लाडू आहे, लाडू काय आहे? हाय गाईज, आम्ही कुठे चाललोय ते सांगते तुम्हाला, पण त्याआधी श्रावचा पाय बरा झाला आहे तो दाखवते. श्राव, तू कुठे चालली आहे? कुठे चाललं बाळ? तो चटका दाखव ना एकदा. इथं आहे, बरा झाला आता. अरे बापरे, किती मोठा चटका झाला ना बाळाला माझ्या लेकरू. आज सकाळी ते बोलले की आपण घरी जाऊयात. म्हटलं अचानक का बरं? तर ते बोलले की माझे एक कस्टमरची व्हिजिट आहे, आपल्याला जवळजवळ तळेगावपर्यंत जायचंच आहे, तिथून पुढं आपलं घर जवळ असतं. तशी पण रविवारची सुट्टी आहे, तर चल मग घरी पण जाऊन येणं होईल. त्यामुळं मग त्या कस्टमरच्या आईला पण न्यायचं होतं, त्यांना घेतलं आणि त्यांच्या घरी गेलो. यांचं जे व्हिजिटचं काम होतं ते करत होते, तोपर्यंत आम्ही दोघी मस्त त्यांच्या घरी झोका खेळत बसलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर आम्हाला तिथं पण बराच वेळ गेला आणि घरी पोचायला आम्हाला जवळजवळ 1 वाजला होता. तर जाताना झालं असं की जोपर्यंत त्या आजी आमच्या गाडीमध्ये होत्या तोपर्यंत श्राव इतकी शांत बसलेली होती की बस. तशी तर ती गाडीमध्ये इतका त्रास देते ना, मम्मीकडून पप्पाकडं, पप्पाकडून मामाकडं, मामाकडून परत मम्मीकडं, असं तिचं चालूच असतं 10-10 मिनिटाला. पण त्या आजी होत्या ना, त्यामुळे ती एका जागेवर इतकी शांत बसलेली होती की बस. ती अजिबात बोलत पण नव्हती काही आणि काही करत पण नव्हती. पुढून मामाकडून तर माझ्याकडं आलीच नाही. आता तिला घेतलंय आणि आता मग तिला मी विचारते की श्रावा काय झालं होतं, तू का बरं बोलली नाही, तू इतकी शांत का बसली होती? त्यांच्या घरी गेल्यावर पण ना ती एवढी शांत बसलेली होती. त्या काकू तिला म्हणायच्या की बोल ना बाळा, काय तुझं नाव काय काय का, अजिबात काही बोलत नव्हती, इतकी शांत होती. सगळे म्हणायचे किती शांत मुलगी आहे तुमची, किती छान मुलगी आहे, किती गोड मुलगी आहे. पण आम्हालाच माहिती ती किती त्रास देते. आणि दुसरी गोष्ट तिला विचारते, गाडीमध्ये ना गाण्यांचा आवाज खूप जास्त मोठा आहे, त्यामुळं मग मी हा आवाज म्यूट केला आहे आणि मी सांगते तुम्हाला की काय गप्पा मारते. तर राहुरीमध्ये पोहोचलो आहे आणि पप्पा आलेत भैयाला घ्यायला. आता भैया घरी जाईल आणि आम्ही आमच्या घरी जाऊ. उद्या जाताना मग त्याला आम्ही घेऊन जाऊ. तर श्रव लहान होती तोपर्यंत ना तिच्या पप्पा त्यांच्यासोबत जास्त काही बॉन्डिंग नव्हती किंवा ओळख नव्हती, ती जात नव्हती कुणाकडं. पण ह्यावेळेस ना तिने अजिबात असा काही त्रास दिला नाही, प्रत्येकाकडे जात होती. पप्पा आले आणि पप्पांनी घेतलं, ती लगेच गेली. पप्पाला एवढा आनंद झाला ना की बस. पप्पा म्हटले की बाळा यायचं का, तर लगेच आली. पप्पाला आणि यांना उपवास आहे तर ते दोघं चहा घेणार आहेत आणि आम्हाला भूक लागली म्हणून मी आणि भैया वडापाव खातोय इथं बसून. टेस्ट चांगली का? घरी गेल्या गेल्या श्रावला तिच्या बहिणी भेटल्यात. श्रावची तर भरपूर मज्जा आहे आता घरी गेल्यानंतर. अक्काने तिला एक हार आणला होता जत्रामधून आणि तो दिदीने तिच्या गळ्यात घातलाय. तिला इतका आनंद झालाय ना, ती मला तीनदा तीनदा येऊन दाखवते की आई हे बघ माझ्या गळ्यामध्ये काय आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस हे डॉल बघितली असेल. तर हा टेडी ना दिदीचा आहे आणि तो तिला इतका आवडतो ना, ती त्याला चिंगूमध्ये तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा विचारते की आई कुठे आहे माझ्या आई, चिंगा कुठे आहे? आता बघा किती छान खेळतीये. संध्याकाळी आता मस्त जागरण आहे आणि कृष्णाचा birthday आहे माझ्या धीराच्या मुलाचा. सो आता birthday वगैरे करूयात आणि संध्याकाळी मस्त जागरण करूयात. birthday आणि जागरण एकाच दिवशी असल्यामुळे त्यांनी बाहेर मंडप टाकला होता आणि मंडपामध्येच birthday सेलिब्रेट केला. सगळे पाहुणे आलेले होते, त्यामुळे मग छान वाटत होतं. तर छान असा छोटासा birthday सेलिब्रेट केला आणि त्यानंतर मग रात्री जागरण झालं.
रात्री 2:30 वाजेपर्यंत जागरण बघितलं आणि त्यानंतर झोपी गेले. माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नव्हते आणि आमच्या घरी लाईट पण नव्हते. अचानक इन्व्हर्टर पण बिघडलं, त्यामुळं मग लाईटचा इतका इश्यू झाला की मोबाईल पूर्ण स्विच ऑफ होता. आता राहुरीत आल्यानंतर आम्ही एक छोटंसं कनेक्टर घेतलं आणि गाडीमध्ये मोबाईल चार्ज केला. त्यानंतर माहेरी गेलो. माहेरी जाऊन आदेशला घेतलं आणि आता आलो आहे आम्ही नाशिकला. नाशिकमध्ये पोचायला आम्ही 7 वाजेपर्यंत पोचून गेलो आहे. पण काल जागरण बघितल्यामुळं डोकं इतकं जाम झालं आहे की आज काही घरी जाऊन स्वयंपाक करायची इच्छा नाही आहे. इतकं थकलो आहे. म्हटलं आता आहे ना आपण मस्त जेवण वगैरे करू आणि त्यानंतर घरी जाऊ. तर थाळी खायला आलो, म्हटलं श्राव काहीतरी खाईल आणि मग मला घरी जाऊन तिला काही बनवायचा त्रास राहणार नाही. पण मॅडमचं ते पण नाही आहे, मॅडमनी इथे एक घासही खाल्ला नाही. मग जाताना आम्ही तिच्यासाठी उत्तप्पा घेतला आणि तिला गाडीमध्ये खाऊ घातला. त्यानंतर घरी जाऊन तिला औषध वगैरे दिले आणि मग ती छान झोपी गेली.
मामा, आम्हाला ऑन कॅमेरा सांग, तू आम्हाला birthday ला काय घेणार आहे?
birthday ला काय घ्यायचं, काय घ्यायचं, घेऊ ना काहीतरी. अरे पिल्लू,
birthday च्या आधी रक्षाबंधन आहे.
birthday काय जरा
<laughs>
काय करतो? धर चपा खा, धर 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 धर.
श्रावा आहे श्रावा. काय म्हणता शालू?
रात्री घरी येऊन झोपलो आणि सकाळी डायरेक्ट मग 7 वाजताच उठलोय. तर आता उठून म्हटलं पोहे करूयात. आणि श्रावसाठी जर पोहे करायचे असले ना, मी त्यामध्ये थोडासा टोमॅटो पण टाकत असते, जेणेकरून मग तिच्या पोटामध्ये हेल्दी जायला पाहिजे. तर सिंपल पोहे बनवते तिला. ह्यावेळेस आम्ही घरून येताना ना खूप लवकर निघलो. तसं तर आम्ही 4-5 वाजता निघत असतो आणि 8-8:30 वाजेपर्यंत पोहोचत असतो. पण ह्यावेळेस ना माझ्या बहिणीच्या मुलीचा birthday होता आणि माझ्या सासूबाईला तिकडं जायचं होतं जामखेडला. सो त्यांना आम्हाला राहुरीमध्ये सोडायचं होतं. तिथून पुढे माझे काका काकींसोबत त्या जाणार होत्या, त्यामुळे त्यांना राहुरीत जायचं होतं म्हणून त्यांना लवकर सोडलं राहुरीमध्ये. आणि जाताना आमच्या एक देव आहे, त्या देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग राहुरीमध्ये गेल्यानंतर श्रावला दवाखान्यात न्यायचं होतं. तिला सर्दी खोकला जास्त झाला होता. हॉस्पिटलमध्ये पण बराच वेळ गेला, तिथं पण गर्दी जास्त होती आणि रविवार होता, त्यामुळं मग डॉक्टर पण थोड्याच टायमिंग होत्या, तर मग जास्तच गर्दी झालेली होती. तिथं दवाखान्यामध्ये श्रावला दाखवलं आणि त्यानंतर म्हटलं आता पप्पा मम्मीला भेटून येऊयात. तर पप्पा पण birthday ला गेले होते, फक्त मम्मी घरी होती, तर मम्मीला भेटायला गेलो आणि नंतर मम्मीला भेटलो आलो. तर मग आम्हाला राहुरीमध्ये यायला 3 वाजले होते. परत राहुरीत आल्यानंतर मग आम्ही कोल्हारला गेलो. कोल्हारला म्हणजे जातानाच पडतं आम्हाला कोल्हार. तर कोल्हारमध्ये माझ्या मिस्टरांच्या आत्या आणि त्यांचा मुलगा भेटला. तिथं पण मग आम्ही बराच वेळ थांबलो, त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या. त्या पण जागरणाला नव्हत्या आल्या, तर मग आम्ही तिथं 1-1.5 तास थांबलो, त्यामुळे बराच उशीर झाला आणि नाशिकला पोचायला मग आम्हाला 7-7:30 झाले होते. सो कालचा दिवस तर असा गेला आणि परवाचा दिवस पण मग जागरणामध्ये birthday मध्ये गेला. आता घरी येऊन आपलं आपलं रुटीन झालं आहे सेट. आता आजपासून आपलं रुटीन. आणि आज श्रावणचा पहिला सोमवार पण आहे, तर मला काही उपवास नाही आहे, पण यांना आणि भैयाला उपवास आहे. तर त्या दोघांना सकाळी खिचडी बनवून दिली आहे, तर ते गेले आहेत ऑफिसला दोघं पण. आता पोहे खाऊन श्रावला खाऊ घालते आणि मग मी पण खाते. तसं उपवासाच्या दिवशी मी माझ्यासाठी काही स्पेशल बनवत नाही, श्रावला आणि मला आता सोबतच बनवते. आणि सकाळी तिने थोडीशी खिचडी पण खाल्ली होती, म्हटलं आता थोडीशी पोहे खाईल आणि त्यानंतर मग बाकीचं जे काही काम आहे ते आपण आवरून घेऊयात.
नको रडू, नको रडू. बाळाचं खाऊ आहे. छान छान.
तब्येत आणि मूड थोडासा खराब असला ना की मग माणसाची काही करायची इच्छा होत नाही. तसंच दिवसभर माझं झालं होतं, दिवसभर मला काहीच सुचत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. आता संध्याकाळी म्हटलं परत एकदा फ्रेश होऊयात आणि त्यानंतर आपला थोडासा टायमिंग झाडांमध्ये घालूयात. झाडांकडं असं बघितलं किंवा ते थोडासा टाईम घातला ना आपला मूड कधी फ्रेश होतो आपल्याला पण समजत नाही. त्यामुळं मी म्हटलं चला आपले झाडं पण बघूयात आणि जे कट केले त्यांना पण पानं फुटले आहेत, फुलं आले आहेत, काहींना काहींना कळ्या आल्या आहेत त्या पण बघते. आता हे जास्वंदाचंच फुल बघा ना, एक कळी होती ती छान उमलायला लागलेली आता, मस्त गुलाबासारखं फुल आहे, ते पण 2 दिवसात येईल त्याला. तर त्यांना बघून ना खूप फ्रेश वाटत होतं आणि थोडासा थकवा पण कमी होतो. दुपारी पण थोडीशी झोपले होते कारण की जागरण झाल्यामुळे, तसं पण गावावरून आलं काही एक दिवस ना माणसाला काही करायची इच्छाच होत नाही. त्यानंतर हे आपण झाड आणलं होतं, काय म्हणतात त्याला, चांदणी फुल का काहीतरी म्हणतात वाटतं. तर त्यालाही छान असं पांढऱ्या कलरचं फुल आलं होतं. म्हटलं चला आज श्रावण सोमवार आहे तर त्याला घेऊन आपण मंदिरात जाऊया. त्यासाठी मी ते तोडून घेतलं. आता सकाळी तर मला मंदिरात जाणं काही पॉसिबल झालं नाही, पण संध्याकाळी म्हटलं हे आले की मग आम्ही फिरायला रोज जातच असतो, त्याच मंदिरात जाऊयात. आणि यांनी पण देवाची सकाळी पूजा केली होती तेव्हा एक फुल तोडलं होतं, तर ते फुलं पिंडीवरती होतं आणि ते थोडंसं सुकलं होतं, त्याला बघितलं आणि त्यानंतर म्हटलं आता इथल्या देवाची पूजा करून घेऊयात आपण आणि मग संध्याकाळी छान मंदिरात जाऊया. तोपर्यंत जे काही बाकीचं काम आहे ते आवरू.
आज पहिला श्रावण सोमवार आहे. पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी महादेवाला काही जाणं झालं नाही, पण संध्याकाळी जायचं आहे. तर आत्ताच फुल तोडून ठेवलंय, म्हटलं खूप रात्री पण फुल तोडायला नको. तर आता एक फुल मस्त पांढरं फुल आलेलं होतं झाडाला, तुम्हाला तर दाखवलं त्या दिवशी झाड आलेलं आहे आणि त्याला छान फुलं आलेले आहेत. तर त्यात 2 आले होते, एक सकाळी त्यांनी महादेवाला वाहिलं आणि एक होतं ते मी आता तोडून ठेवलंय, महादेवाच्या पिंडीला वाहूयात. तसं पण ना त्याला भरपूर काय आहेत, मे बी I hope की त्या पूर्ण श्रावण महिना पुरतील आणि एक एक फुलं आमचं महादेवापर्यंत पोहोचेल. तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल की किती फुलं आले होते, प्रत्येक सोमवारी पुरले की नाही. तर चला आता इथून पुढे आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी काही उपवास धरलेला नाहीये, पण माझ्या मिस्टरांनी आणि भावांनी धरलेला आहे, तर त्या दोघांसाठी आता छान स्वयंपाक करून ठेवते काहीतरी. चला बघूयात काय काय आहे आणि करूयात पुढे स्वयंपाक वगैरे. चला पुढे काय होतं ते सगळं दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हे डोसाचं उत्तप्प्याचं जे रेडीमेड बॅटर आणलं होतं ना ते उगीच थोडं राहिलं होतं, एक डोसा पुरतं. म्हटलं चला ते पण काढून घेऊयात आणि श्रवसाठी एक डोसा बनवून घेऊयात. आणि आता तिला डोसा उत्तप्पा आवडतो, त्यामुळं मग म्हटलं आता घरगुती बॅटर आपण बनवायला टाकूयात. त्यासाठी मी रेशनचेच तांदूळ वापरते, ते घेतले 2 वाट्या, 1 वाटी उडदाची डाळ आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मेथी दाणे टाकते. तर असं बॅटर धुवून छान भिजायला घालून देऊयात म्हटलं. मग तिला जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला इन्स्टंट बनवून देता येतं. तसं पण लहान मुलांना काय द्यावा हा ना हा खूप मोठा प्रश्न असतो माझ्या पुढं.
आणि तिला हा उत्तप्पा, डोसा किंवा मग जे आपले थालीपीठचे प्रकार असतात ते सगळे आवडतात, त्यामुळे मग तिला ते बनवायला घेतलं आहे. आणि आजच्या जेवणामध्ये मी विचार केला आहे की डाळबट्टी बनवूयात आणि त्याची रेसिपी काय तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, याच्या आधी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माझ्या पिठाची आणि गऱ्याची बट्टी बनवत असते, पण ती छान लागते रेडीमेड पिठापेक्षा, किंवा मग जे पीठ बनवून ठेवतात ना तशी काही मी कधी बनवलेली नाही आहे, पण ही खूप छान लागते. आणि त्यासोबत सांबर टाईप मी वरण बनवत असते.
ती बट्टी आहे, बट्टी तू खायची आहे. हे बघ, ही तळलेली खा, ही तळलेली खाते का? बट्टी बट्टी ती कच्ची आहे, उकडलेली आहे. लाडू आहे, लाडू काय आहे?
आत्ता जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आलो आहे फिरायला. येताना महादेवाला मी फुल पण आणलं, आपण जे तोडून ठेवलं होतं ते. आणि हे बघा, हे मंदिर मी तुम्हाला दाखवलं होतं की छान मंदिर झाले आमच्या तिथं. आणि आज त्याला इतकं छान डेकोरेशन केलेलं होतं की बस, आणि निवांत होतं तिथं. आता बऱ्यापैकी आम्हाला वाजले होते 10, त्यामुळं कोणी नव्हतं पण त्या मंदिरामध्ये दर्शनाला वगैरे. तर निवांत दर्शन झालं. आणि आज सकाळपासूनच एवढी गर्दी होती, पण मला यायला थोडंसं लेट झालं. श्रावला घेऊन मला काही येणं पॉसिबल झालं नाही. सो आता दर्शन वगैरे घेते. आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या काही जास्त नव्हतं, पण जास्त काही शूट पण केलेलं नव्हतं मी, जसं आहे तसा तुमच्यासोबत शेअर केला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्यापासून आपले छान ब्लॉग्स येतील. आता उद्या नागपंचमी, तर त्याचाही छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते मी. तोपर्यंत बाय.